Sangli Vijaynagar चौक येथे भरधाव कारने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने वृद्ध गंभीर जखमी झाला आहे. सदरचा अपघात हा दिनांक तीस नोव्हेंबर रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडलेला आहे आणि या अपघातात लक्ष्मण वाघमोडे राहणार अभयनगर SANGLI हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी महादेव लक्ष्मण वाघमोडे राहणार अभयनगर SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक संदीप रणपिसे राहणार पंढरपूर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी महादेव यांचे वडील लक्ष्मण हे दुपारच्या सुमारास त्यांची दुचाकी क्रमांक एम एच दहा डी वाय शून्य सहा त्रेचाळीस विजयनगर चौकातून त्यांच्या घरी अभयनगरकडे निघाले होते. दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास चौकातील जिल्हा न्यायालयाच्या समोर आले असता पाठीमागून येणाऱ्या चारचाकीने क्रमांक एम एच तेरा डी वाय चौसष्ट पंधरा त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये ते दुचाकीवरून खाली पडल्याने गंभीर जखमी झाले. अपघातानंतर त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी महादेव वाघमोडे यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिलेली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक संदीप रणपिसे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi Sangli.